नमस्कार मंडळी, प्रत्येकाच्या घरात शेवग्याच्या शेंगा अगदी वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात, पण आज आपण ना सगळ्यांपेक्षा वेगळा हटके असा एक अफलातून चवीचा पौष्टिक पदार्थ बनवतोय. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये हा तुम्ही पदार्थ बनवू शकता. चवीला एकच नंबर. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी तीन शेवग्याच्या शेंगा घेतल्यात आणि एका शेंग्याची ना मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, ह्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतल्यात. आता शेंग घेताना आपल्याला अशा जाडसर बघूनच घ्यायच्यात. हे बघा, म्हणजे ह्या शेंगा ना मासाळू असतात, याला गर चांगला पडतो. आपण आता ह्या शेंगा भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी अशा पद्धतीची जाळी ठेवून घेतलेली आहे. आता यावर ना मी शेंगा ठेवतीये. आता ह्या शेंगा आपल्याला आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान अशा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्यात. तर इथे तुम्ही बघू शकताय शेंगा मी छान अशा आलटी पलटी करत सगळ्या बाजूने डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. हे बघा, आपण आता ह्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपल्या ह्या शेंगा ना पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता या शेंगांमधला आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी ना एक शेंग घेतलेली आहे. आता ही फोडून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने फोडून घ्यायची आहे. शेंग आपली फोडून झाली की चमच्याच्या साहाय्याने याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने याचा मी गर काढून घेतेय. अगदी आरामात निघतोय. तर इथे तुम्ही बघू शकताय मी सगळ्या शेंगांमधला गर काढून घेतलेला आहे. आपण आता हा मिक्सरमधून बारीक असा फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गर ना मस्त असा बारीक फिरवून झालेला आहे. हे बघा, आता हा मी परातीमध्ये काढून घेतेय.
शेंगांचा गर परातीमध्ये काढून झाला की यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर पाव चमचा ओवा घालूया, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर एक चमचा यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, त्यानंतर एक चमचा लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा घालूया, सोबतच एक चमचाभर तीळ यामध्ये घालायचे आहेत, त्यानंतर चवीपुरतं मीठ, त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला मावेल एवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घालतेय, छान मळून घेऊया. तर हे पीठ ना मला थोडंसं पातळ वाटतंय, पुन्हा अर्धी वाटी पीठ यामध्ये मी घालतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मौसूद पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, इतकं मौसूद मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळत असताना यामध्ये आपल्याला एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाहीये. शेंगांचा जो गर होता ना त्यामध्येच आपलं हे पीठ मळून झालंय. तर मला एकूण ना दीड वाटी पीठ इथे लागलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि पाच मिनिटं याला चांगलं मुरू द्यायचंय. पाच ते सहा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मस्त असं मुरलेलं आहे. आता यावर ना मी थोडंसं तेल घालते आणि हे पीठ चांगलं मळून घेते. तेल आपल्याला अगदी थोडंसंच घालायचंय. याला चांगलं मळून घेऊया. तर इथे आपलं हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता यामधला ना एक छोटासा गोळा काढून घेते. याला हातावर छान असं गोल करून घेऊया. हे बघा, त्यानंतर सुक्या पिठामध्ये बुडवून याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे.
तर इथे आपला हा पराठा लाटून झालेला आहे. पराठा मी खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, हे बघा असा मध्यम स्वरूपाचा लाटून घेतलेला आहे. आपण आता हा भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तवा आपला चांगला गरम झाला की पराठा यामध्ये घालायचा आहे. आता हा पराठा आपल्याला अलटीपलटी करत सगळ्या बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे. पराठ्याची एक बाजू आपली चांगली भाजून झाली की आपण हा पराठा पलटी करून घेऊया. त्यानंतर यावरती ना मी थोडंसं तूप लावून घेतेय. आता या बाजूने देखील थोडंसं तूप लावून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पराठा दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळे पराठे मी लाटून घेतेय. तर इथे आपले अतिशय पौष्टिक असे भाजलेल्या शेवग्याच्या शेंगाचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता, चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.